मित्रांनो, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, प्रधानमंत्रीपदाचा चेहऱ्यावर केंद्रामधली लोकसभेची निवडणूक लढवली गेली हे तर खरंच आहे. मोदींचा चेहरा, मोदींची गॅरंटी, मोदींची लोकप्रियता, मोदींची हिंदुत्वनिष्ठा, मोदी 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 एवढ्या एका मुद्द्यावर या संपूर्ण देशाचं विभाजन झालं की तुम्ही एक तर मोदींच्या बाजूने आहात किंवा विरुद्ध आहात. अल्टिमेटली फायनली असं झालं की काठावर, म्हणजे काय म्हणतात, पूर्वी 35%ला पास असायचं आणि 33% मिळाले तर 2 मार्क ग्रेस दिले जायचे. आमच्या लहानपणी तरी होतं शाळेमध्ये की आम्हाला 33 मार्क पडले तर 2 मार्क वाढवून 35 मार्क द्यायची परंपरा होती. म्हणजे नापास नाही करायचं त्याला, 33ला नापास असतो ना तो, 2 मार्क द्यायचे ग्रेस. तसं ग्रेस मार्क मिळवून 240 वर थांबलेले मोदी अखेर पंतप्रधान झाले. हे ग्रेस मार्क एक चंद्राबाबूचा मिळाला, एक नितीश कुमारचा मिळाला, असे 35 मार्क मिळवून ते पास झाले. पण मोदींच्या चेहऱ्यावर निवडणूक झाली आणि एकूण मतांची टक्केवारी लक्षात घेता यापूर्वीची आणि आताची, यावेळेला मोदींच्या चेहऱ्याला नाकारणाऱ्यांची टक्केवारी या देशात जास्त निघाली. ओके, तरी देखील आपल्याकडे टक्केवारीनुसार प्रतिनिधित्व नाही आहे, आपलं नशीब आहे किंवा कम नशीब आहे. खरं म्हणजे पक्षाला मतं दिली तर पण आपल्या इकडे अपक्ष उभे राहतात, छोटे पक्ष उभे राहतात, मग त्यांचं भवितव्य काय? त्यामुळे ती तरतूद नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे पण समाविष्ट नक्की केलं असतं की टक्केवारीने रिप्रेझेंटेशन, तुमचे इतके टक्के आले ना, मग त्याच्या अगेन्स्ट तुम्ही इतके खासदार तुमचे लोकसभेत असतील. त्यात एक गोंधळ झाला असता की पक्षाने मतं जर घेतली असती तर पक्षाने कुणाचीच पर्वा केली नसती. आणि हे जे निवडणुकीला स्थानिक लोकांना महत्व मिळतं ना की हा इथे उभं करा, याला इथे उभं करा, याची लोकप्रियता इथे, यांनी इथे काम केलंय, काहीच राहिलं नसतं. लोकांनी कामं पण केली नसती खासदार झाल्यावर, आमदार झाल्यावर. कारण प्रातिनिधिक रिप्रेझेंटेशन मध्ये पक्षाला टक्केवारी मिळाली, पक्षाच्या नेत्यांनी ठरवलं की हे माझे पक्षाच्या टक्केवारीच्या प्रमाणामध्ये 300 लोक खासदार होतील. 300 पैकी कोणाला माहिती 100 खासदार उत्तर प्रदेशमधूनच करतील. त्यांना जिथे ज्याला करायचं असं करतील. पण त्यामुळे टक्केवारीचा मामला आपल्याकडे तसं धोकादायकच आहे. पण महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढताना हुकमाचा एक्का काय आहे राज ठाकरेंकडे? USP काय? युनिक सेलिंग प्रपोजल काय? तर मला असं वाटतं राज ठाकरे हे व्यक्तिमत्व आणि चेहरा एवढं एकच भांडवल, एकच भांडवल, एकच भांडवल मनसेकडे आहे. मनसेचे कार्यकर्ते, मनसेचे इतर नेते, त्यांचं काम, त्यांनी केलेल्या चळवळी, आंदोलनं, कन्स्ट्रक्टिव्ह काम, डिस्ट्रक्टिव्ह काम, त्यांचे असलेले समाजातल्या इतर घटकांशी असलेले संबंध, इतर पक्षांच्या नेत्यांशी असलेले वैर आणि दोस्ती, हे सगळं बाजूला आहे. लोक मनसेला मतं देणार, ती मनसे म्हणून देणारच नाही, ते राज ठाकरेंना मतं देणार. जशी मोदींना म्हणून मतं दिली, आपण पण दिली ना, उमेदवार मंजूर नसला ना तरी आपण मोदींना मतं दिली, निदान मी तरी दिलं बाबा. उमेदवार कोण आहे पाहायचंच नाही. मी तर म्हटलंच होतं की नालायक उमेदवार तरी लायक प्रधानमंत्री हवा म्हणून आपण मतदान करायचं. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून जर राज ठाकरे यांना प्रोजेक्ट करायचं असेल तर त्यांना निवडणुकीला विधानसभेच्या उभं राहावं लागेल हो. विधानसभेच्या निवडणुकीला मी उभा राहणार नाही आणि उद्धव ठाकरे यांनी ज्याप्रमाणे निवडणुकीला नाही उभे राहिले, नंतर विधान परिषदेवर आले आणि मुख्यमंत्री म्हणून सेट झाले, 6 महिन्याच्या आत निवडून यायचं असतं, म्हणजे ती परवानगी असते 6 महिन्याच्या आत निवडून येणं, येतातच. आताही ज्यांना मंत्री करतील त्याच्यामधले जे विधान परिषद किंवा विधानसभा सदस्य नाही आहेत, आता झाला मंत्रिमंडळ विस्तार तर तो विषय वेगळा आहे, त्याच्यावर माझी मतं आणि माहिती वेगळी आहे, पण झाली तर समजा पंकजाला केलं तर ती कुठेच काय मेंबर नाहीये, पण गरजच नाही ना, 6 महिन्याच्या आत निवडणूकच आहे, त्यामुळे निवडणुकीचीच गरज नाही, ती पुन्हा आमदारकीला उभी राहील पंकजा. ते सगळ्यांबाबतीत खडसेना घेणार आहेत म्हणतात तर ठीक आहे, हे सगळेच आहेत, पण राज ठाकरे जर विधानसभेला उभे राहिले ना तर ते मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बनू शकतात आणि त्याचं अपील जाऊ शकतं आणि मनसेचे उमेदवार निवडून येऊ शकतात. पण राज ठाकरे विधानसभेला उभे राहतील का नाही राहणार याच्याबाबत मी निश्चितपणे सांगू शकतो तुम्हाला. काय, राज ठाकरे कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभेला उभे राहणार नाहीत. दोन कारण, एक तर त्यांनी जरी 250 उभे केले तरी देखील त्यांच्याकडे एवढी संख्या येणार नाही आमदारांची की ज्याच्यामुळे ते मध्ये उभे राहतील आणि म्हणतील मला मुख्यमंत्री करा तरच मी तुमच्या महायुती किंवा महाआघाडी, he has open options. एकदा महायुतीने त्यांना बाहेर ढकलल्यावर महायुती नाही म्हणू शकत त्यांना की तुम्ही महाआघाडी बरोबर कसे काय गेलात, तुम्ही तर मोदींना पाठिंबा दिला. मोदींचा पाठिंबा 19 साली नव्हता तरी तुम्हाला 24 साली दिला ना, मग आता 24 साली तुम्ही आम्हाला बरोबर नाही घेतलं महायुतीमध्ये, आम्ही स्वतंत्र लढलो, आम्ही महाआघाडी बरोबर जायला पण मोकळे आहोत. आणि मग माझे जे काय 25 आहेत ते उद्धवनी मान्य करावेत, शरद पवारांनी मान्य करावेत, काँग्रेसने मान्य करावेत, आणि या 25 वर अडलं पाहिजे त्यांचं महाआघाडीचं. यांचे 25 आल्याशिवाय म्हणजे 145 हवे तर त्यांचे 120च आले पाहिजेत, मग यांचे 25 घेऊन मग ते मुख्यमंत्रीपदाची मागणी करू शकतात. महायुतीच्या बाबतीत ते अवघड आहे.
राज ठाकरे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून 25 जागा निवडून आणू शकतात महाराष्ट्रामध्ये. 250 उभे राहोत, 300 उभे राहोत, 288 उभे राहोत, किती राहोत, नाही तर 25च उभे राहोत, ते निवडून आणू शकतात जागा. पण मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून त्यांचं प्रोजेक्शन व्हायला पाहिजे, त्यासाठी विधानसभा हवी खरं म्हणजे, पण ते घेणार नाही. ते म्हणतील नंतर निवडून आलो तर करील. महायुतीच्या बाबतीत असं आहे की एकनाथ शिंदे यांचा चेहरा त्यांना कंपल्सरी आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नाही, त्यांच्या चेहऱ्याखालीच महायुतीला निवडणूक लढवायची असेल तर ते राज ठाकरेंचा चेहरा कसा पुढे करतील? करणारच नाही. आणि त्यांना राज ठाकरेंचा भरोसा पण नाही. 19 साली मोदींवर त्यांना एवढी त्यांनी टीका केली आणि याही वेळेला त्यांना केवळ एवढ्या करताच महायुतीने जवळ घेतलं की बाबा आम्हाला टीका नका करू, आमच्या आबरूचे धिंडवडे नका करू, आम्हाला असं रस्त्याने धिंड नका काढू आमची. आणि राज ठाकरे जर विरोधात गेले असते महा आघाडीच्या महायुतीच्या सॉरी महाराष्ट्रामध्ये, तर त्यांना आता ज्या जागा मिळाल्या ना त्याच्यापेक्षा 5 जागा तरी कमी झाल्या असत्या राज ठाकरेंमुळे. ते वाढवू शकणार नाहीत आणि वाढवल्या नाहीत पण, आणि वाढवू शकतच नाहीत, पण ते कमी करू शकतात. पण तुम्ही म्हणाल की अरे मग 19 साली काय झालं होतं, तेव्हा कुठे कमी झाले? पण 19 सालचे राज ठाकरे आणि आताचे राज ठाकरे याच्यामध्ये परत फरक आहे. त्यांची ताकद वाढली आहे, लोकप्रियता वाढली आहे. याचं कारण आता लोकांसमोर मुख्यमंत्री पदासाठी पर्याय शोधणं चालू आहे, त्यामुळे त्यांचा चेहरा क्लिक होऊ शकतो. पण मला नाही वाटत की राज ठाकरे उभे राहतील. ते म्हणतील प्रसंग आल्यानंतर बघू, पण अमितलाही ते उभे करणार नाहीत असंही मला वाटतं. बघूया काय होतं ते. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.